मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यक्रमांना विरोध होताना दिसतोय. यातच ठाकरेंना देखील मराठ्यांच्या रागाचा फटका बसलाय. Uddhav Thackeray ंच्या दौऱ्याच्या अनुषंगाने आयोजित केलेली नांदेडमधील बैठक उधळण्यात आली आहे. सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करत ही बैठक उधळून लावली. मराठा आरक्षण लढ्याच्या अनुषंगानं आंतरवाली सराटी इथे एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. Manoj Jarange पाटील यांनी सरकारला आरक्षणासाठी चोवीस तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे. त्यामुळे चोवीस तारखेनंतरच्या आंदोलनाची दिशा आज ठरणार आहे. दरम्यान नांदेडच्या उद्धव ठाकरेंचा दौरा आयोजित करण्यात आलेला होता. या दौऱ्याच्या अनुषंगानं एका बैठकीचं आयोजन ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. मात्र ही बैठक उधळण्यात आली आहे. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत कोणतीही बैठक किंवा कार्यक्रम होऊ देणार नाही अशी भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली आहे. नांदेडच्या शासकीय विश्रामगृह येथे ठाकरे गटाची बैठक आयोजित करण्यात आली होती. ती बैठक उधळून लावण्यात आली आहे. यापूर्वी भाजपची बैठक देखील अशीच उधळून लावण्यात आली होती. राज्यात सर्वच मराठा आंदोलक राजकीय नेत्यांबाबत रोष व्यक्त करतायत. त्यामुळे राज्य सरकारवर दबाव निर्माण झालाय. त्यामुळे आता बैठकीनंतर उद्धव ठाकरेंच्या नांदेड दौरा देखील रद्द होणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.